Ramtek Loksabha मतदारसंघ ज्या पद्धतीनं चर्चेत आला, जी काही समीकरणं इथं पाहायला भेटली ती अत्यंत अनपेक्षित होती असं बोललं जात आहे. पण त्यापेक्षाही जास्त चर्चेत विषय आता राहिला आहे, कारण इथले जे नवनिर्वाचित खासदार आहेत shyam barve यांनी जे स्टेटमेंट केले आहेत, यांनी जे वक्तव्य केलेले आहेत, त्या वक्तव्यानुसार ramtek मतदारसंघात म्हणजे Loksabha मतदारसंघात जवळपास सहा vidhansabha मतदारसंघ येतात आणि या सहाही vidhansabha मतदारसंघात पुन्हा एकदा काँग्रेसचं वर्चस्व स्थापित करण्याची तयारी बर्वे यांनी सुरू केली आहे आणि सोबतच एक प्रकारचं चॅलेंज त्यांनी दिलंय असं दिसून येत आहे. आता हे चॅलेंज तर त्यांनी दिलंय, पण याची पूर्तता कशी होणार? खरोखर भाजपाचा गड तिथं ढासळला आहे का? जर ढासळला नसेल तर काँग्रेस तिथं कोणते प्लॅनिंग टाकतील, कोणते डाव टाकतील? सोबतच सुनील केदार यांच्यासोबत जे काही घडतंय त्यामुळे त्यांच्या हातात किती ताकद असणार आहे, या सगळ्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर प्लीज आत्ता Subscribe करा. आता रामटेकचा जर आपण विचार केला तर ramtek म्हणजे नागपूर जिल्ह्यात एक ग्रामीण भागासारखा हा मतदारसंघ आहे. पण जे नागपूरची किंवा नागपूर जिल्ह्यातील एकूण परिस्थिती आपण पाहिली तर नागपूरचा जसा विकास झाला आहे तसा रामटेकचा विकास मात्र दिसून येत नाही आणि हीच गोष्ट या निवडणुकीत, Loksabhaच्या निवडणुकीत केंद्रस्थानी आली आणि त्याचा फटका महायुतीला बसला. पण याच्या पाठीमागं दुसरं एक समीकरण आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की जे कृपाल तुमाने होते, दोन वेळेस खासदार राहिलेत, त्यांचं नाव कट करून दुसरा जो काँग्रेसमधलाच एक उमेदवार आपल्याकडे घेऊन त्यांना उमेदवारी देऊन ही निवडणूक लढवणं महायुतीला कुठे ना कुठं घातक ठरलं असं बोललं जातं आहे. कारण हे असं समीकरण अगोदरच पक्षफोडीचा जो काही आरोप होता तो भारतीय जनता पक्षावर, महायुतीवर होता, त्यामध्ये एक नाराजी लोकांमध्ये होती आणि त्यामध्येच पक्षा सोडणं किंवा एखादं पद मिळवण्यासाठी पक्ष विचार सगळं सोडणं ही गोष्ट यावेळेस जनतेला पटलेली नाही आणि ते समीकरण रामटेकमध्ये पाहायला मिळालं. सोबतच इथलं दुसरं एक समीकरण आपल्याला लक्षात घ्यावं लागेल ते म्हणजे त्यांचे आताचे जे खासदार आहेत बर्वे, shyam barve, यांच्या ज्या पत्नी आहेत rashmi barve यांना अगोदर तिकीट दिलं होतं. सुनील केदार यांनी मोठे प्र प्रयत्न केले होते त्यासाठी आणि त्यांना तिकीट दिलं, पण काही जात प्रमाणपत्राचं काहीतरी अडचण निर्माण झाली आणि त्यांचं उमेदवारी बाद झाली. अर्थात नंतर जो काही संधी भेटली ती त्यांच्या पतींना भेटली आणि त्यांनी चांगल्या प्रमाणात निवडणूक लढवली. जवळपास पासष्ट सत्तर हजारपेक्षा जास्त मतांनी त्यांचा विजय झाला. आता हे सगळं समीकरण जर पाहिलं तर जातीय प्रमाणपत्राची म्हणजे इथं एक अगोदर आपल्याला गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की ही जी जागा आहे ती एस सीसाठी राखीव आहे आणि एस सीसाठी राखीव असल्यामुळं जात प्रमाणपत्र अवैध ठरवणं ऐन निवडणुकीच्या काळात किंवा उमेदवारीच्या काळात या मा पाठीमागे कुठेतरी षडयंत्र होतं का असाही प्रश्नचिन्ह त्यावेळेस उपस्थित करण्यात आलं होतं आणि हाच मुद्दा काँग्रेसनं प्रचारात उतरला होता. एकूण रामटेकचं जर आतापर्यंतचं राजकारण पाहिलं तर नव्याण्णव किंवा दोन हजार चार नंतर इथं शिवसेना आपल्याला पाहायला मिळाली, पण त्याच्या अगोदर किंवा त्यानंतरही काही प्रमाणात काँग्रेसचं इथं मोठं प्रभुत्व पाहायला मिळालं. हेच प्रभुत्व पुन्हा एकदा ॲक्टिव्ह करण्यासाठी आता जे समीकरणं आहेत म्हणजे लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला जी काही मतं मिळाली, जो काही पाठिंबा मिळाला ते पाहता विधानसभेतलं चित्र यापेक्षा वेगळं सकारात्मक असू शकतं असं बोललं जातं आहे आणि तोच एक कॉन्फिडन्स, आत्मविश्वास काँग्रेसच्या नेत्यांमध्ये तयार झाला आहे आणि त्याच आधारावर shyam barve यांनी आता खुलं खुलं आव्हान भारतीय जनता पक्ष, शिंदे गट यांना दिलंय. कारण की आता खासदार झाल्यामुळं त्यांच्याकडे एक स्वतःचा एक मतदार तयार झाला आहे. म्हणजे एकंदरीत त्यांचाही जर आपण प्रवास पाहिला तर साधे सरपंच पदापासून ते खासदार, कोणताही राजकीय वारसा पाठीमागं नसताना हा जो प्रवास आहे किंवा हे जी मतांची बेरीज त्यांनी जमवली आहे त्या पाठीमागं निश्चितच त्यांचं कर्तृत्व दिसतं. आणि आता साहजिकच Loksabha निवडणुकीत विजयी झाल्यानंतर त्यांचा स्वतःचा एक मतदार वर्ग आहे, एक कॉन्फिडन्स निर्माण झाला आहे, काँग्रेसचे कार्यकर्तेही सक्रिय झाले आणि जे काही राजकारण महायुतीच्या वतीनं किंवा भाजपाच्या वतीनं केलं जाते त्याच्याबद्दलची नाराजी जनतेत असल्यामुळं याचा फायदा उपयुक्त पद्धतीने, सोबतच सुनील केदार यांच्या सो बाबतची जी काही त्यांची क्रेज आहे ग्रामीण भागात आणि त्यांच्याबद्दल जे काही आरोप होत आहे, त्यांना वारंवार न्यायालयात तुरुंगात जावं लागतं, या सगळ्यामध्ये एक सहानुभूतीचं राजकारण तिथं वेगळ्या प्रकारे केलं जाईल, सहानुभूती लोकांची मिळेल, शरद पवार यांचीही सहानुभूती मिळेल, ठाकरे गटांची सहानुभूती मिळेल, काँग्रेसचा अगोदरच एक प्रभाव आहे, त्यात shyamkumar barve असतील, त्यांच्या पत्नी असतील, या सगळ्यांचं एकंदरीत जर कॉन्ट्रीब्युशन आपण प्लस केलं तर निश्चितच इथं भाजपाला आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा धक्का बसू शकतो असे बोलले जात आहे. आता खरोखरच इथलं जर सहा मतदारसंघ पाहिले तर जवळपास तीन ठिकाणी भाजपाचे आमदार आपल्याला दिसून येतात, एका ठिकाणी काँग्रेस, एका ठिकाणी शरद पवार राष्ट्रवादी गट आणि एका ठिकाणी शिंदे गट असं दिसतंय. आता हे सगळं चित्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बदलेल का, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.